नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग करणारे इसमावर नाशिक ग्रामीण पोलिसांचा छापा. एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहने व गॅस रिफिलिंगची साधन सामग्री जप्त. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीत गुंजाळनगर ते सुभाषनगर परिसरात घरगुती वापराचे गॅसचा व्यापारी वापरकरिता वापरणारे सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणारे सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाषनगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापरकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडर हे अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्याचप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम नामे भागवत कारभारी जाधव, वय बेचाळीस, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा, तालुका देवळा हा शासनाने नियमन केलेले व जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न कलम दोन पाच मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखालील येणारे घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापरण्यात येणाऱ्या निळ्या रंगाच्या गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविचाराने मानवी जीवितास धोका ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करून स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला असून त्याच्याविरुद्ध देवळा पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम एकोणीसशे पंचावन्न तीन सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाचे कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळे रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.